शेतकऱ्याचा असूड. लेखक महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले.
सदर पुस्तक तुम्ही ऐकत आहात स्वातेय IAS या यूट्यूब चॅनलवर.
उपोदघात. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. उद्देश. शूद्र शेतकरी हल्ली इतक्या दैन्यवान्या स्थितीस येऊन पोहोचण्याची धर्म व राज्यसंबंधी अनेक कारणे आहेत. त्यांपैकी थोड्या बहुतांचे विवेचन करण्याच्या हेतूने हा पुढील ग्रंथ रचिला आहे. शूद्र शेतकरी बनावट व जुलमी धर्माच्या योगाने एकंदर सर्व सरकारी खात्यांनी ब्राह्मण कामगारांचे प्राबल्य असल्याने भटभिक्षुकांकडून व सरकारी युरोपियन कामगार ऐषाआरामी असल्याने या योगाने ब्राह्मण कामगारांकडून नाडले जातात. त्यांपासून त्यांस या ग्रंथावलोकनाचे योगाने आपला बचाव करिता यावा असा हेतू आहे. म्हणून या ग्रंथास शेतकऱ्याचा असूड असे नाव दिले आहे. वाचक हो, सांप्रत शेतकरी म्हटले म्हणजे त्यामध्ये तीन भेद आहेत. शुद्ध शेतकरी अथवा कुणबी, माळी व धनगर. आता हे तीन भेद होण्याची कारणे पाहिली असता मूळचे जे लोक शुद्ध शेतकीवर आपला निर्वाह करू लागले ते कुळवाडी अथवा कुणबी. जे लोक आपले शेतकीचे काम सांभाळून बागायती करू लागले ते माळी व जे दोन्हीही करून मेंढरे, बकरी वगैरेंचे कळप बाळगू लागले ते धनगर. असे निरनिराळ्या कामांवरून प्रथम हे भेद उपस्थित झाले असावेत. शूद्रांचे कुलस्वामी जेजुरीचे खंडेराव यांनी शूद्र कुणबी कुळांतील म्हाळसाई व धनगरांतील बानाबाई अशा दोन जातींतील स्त्रिया केल्या होत्या. यावरून पूर्वी कुळवाडी व धनगर यांचा आपसात बेटी व्यवहार होत असे, परंतु आता या तीन पृथक जातीच मानतात. याचा सांप्रत आपसात फक्त बेटी व्यवहार मात्र होत नाही, बाकी अन्न व्यवहारादी सर्व काही होते. यावरून हे कुणबी, माळी व धनगर पूर्वी एकाच शूद्र शेतकरी जातीचे असावेत. आता पुढे या तिन्ही जातीतले लोक आपला मूळचा शेतकीचा धंदा निरुपायाने सोडून उदरनिर्वाहास्तव नाना तऱ्हेचे धंदे करू लागले. ज्यांच्याजवळ थोडे बहुत अवसान आहे ते आपली शेती सांभाळून राहतात व बहुतेक अक्षरशून्य देवभोळे, उघडे नागडे व भुके कंगाल जरी आहेत तथापि शेतकरीच कायम आहेत व ज्यांस बिलकुल थारा उरला नाही ते देश सोडून जिकडे तिकडे चरितार्थ चालला तिकडे तिकडे जाऊन कोणी गवताचा व्यापार करू लागले, कोणी लाकडाचा व कोणी कापडाचा, असेच कोणी कंत्राटे व कोणी रायटरीची वगैरे नोकऱ्या करून शेवटी पेन्शने घेऊन डौल मारीत असतात.
अशा रीतीने पैसा मिळवून इस्टेटी करून ठेवितात. परंतु त्यांच्या पाठीमागे गुलहौशी मुले ज्यांस विद्येची गोडीच नाही अशी त्यांची थोड्याच काळात बाबुके भाई दरवेशी होऊन वडिलांचे नावाने पोटासाठी दोम दोम करीत फिरतात. कित्येकांच्या पूर्वजांनी शिपाईगिरीच्या व शहाणपणाच्या जोरावर जहागिरी, इनामे वगैरे कमावली व कित्येक तर शिंदे होळकरांसारखे प्रतिराजेच बनून गेले होते. परंतु हल्ली त्यांचे वंशज अज्ञानी अक्षरशून्य असल्यामुळे आपापल्या जहागिरी इनामे गहाण टाकून अथवा खरेदी देऊन हल्ली कर्जबाजारी होत्या ते कित्येक तर अन्नालाही मोताद झाले आहेत. बहुतेक इनामदार जहागीदारांस आपल्या पूर्वजांनी काय काय पराक्रम केले, कसकशी संकटे भोगली याची कल्पना मनात न येता ते आयत्या पिठावर रेघा ओढून अनिश्चित आणि अशिक्षित असल्यामुळे दुष्ट व लुच्चे लोकांचे संगतीने रात्रंदिवस ऐशारामात व व्यसनात गुंग होऊन ज्यांच्या जहागिरी गहाण पडल्या नाहीत अथवा ज्यांस कर्जाने व्याप्त केले नाही असे विरळच. आता जे संस्थानिक आहेत त्यांत जरी कर्जवाम नाही तरी त्यांचे आसपासचे लोक व ब्राह्मण कारभारी इतके मतलबी धूर्त धोरणी असतात की ते आपल्या राजे राजवाड्यांस विद्येची व सद्गुणांची अभिरुची लागू देत नाहीत. यामुळे आपल्या खऱ्या वैभवाचे स्वरूप न ओळखून आपल्या पूर्वजांनी केवळ आपल्या चैनीकरिताच राज्य संपादन केले असे मानून धर्माचे योगाने अंध झालेले राज्यकारभार स्वतंत्र रीतीने पाहण्याचे अंगी सामर्थ्य नसल्यामुळे केवळ दैवावर भार टाकून ब्राह्मण कामगारांच्या ओंजळीने पाणी पिऊन दिवस गोप्रदाने व रात्री प्रजोत्पादन करीत स्वस्थ बसतात. अशा राजे राजवाड्यांच्या हातून आपल्या शूद्र जाती बांधवांचे कल्याण होण्याचा संभव विशेष, परंतु त्यांच्या मनात जो विचार कधीही आला नाही व जोपर्यंत ब्राह्मणो मम दैवत हे वेड त्यांच्या डोक्यातून निघाले नाही तोपर्यंत कितीही कपाळकूट केली तरी ती व्यर्थच जाणार व इतकेही करून तसे करण्यास कोणी प्रवृत्त झाल्यास बाळपणापासून मनावर झालेल्या दृढ संस्कारांमुळे या मतलेबी धर्माचे विरुद्ध चार गोष्टी ऐकून त्यांचा विचार करणे त्यांस कोठून रुचणार व जवळचे कारभारी अगोदर अशा निस्पृह व खऱ्या जात्याभिमानाची डाळच शिजू देणार नाहीत. तशांतून धैर्य धरून एखाद्याने मला अशी सवड दिल्यास मोठ्या आनंदाने मी यथामती आपले विचार त्यांचे पुढे सादर करेन. असो, जगातील एकंदर सर्व देशांचे इतिहास एकमेकांशी ताडून पाहता हिंदुस्थानातील अज्ञानी व देवभोळ्या शूद्र शेतकऱ्यांची स्थिती मात्र इतर देशांतील शेतकऱ्यांपेक्षा निकृष्ट अव्यवस्थ पात्र होऊन केवळ पशुपलीकडचे मजलशील जाऊन पोहोचली असे दिसून येईल.
हा ग्रंथ अनेक इंग्लिश, संस्कृत व प्राकृत ग्रंथ व हल्लीचे अज्ञानी शूद्राद्री अतिशूद्रांच्या दीनवाण्या स्थितीवरून रचिला आहे हे सांगण्यास नको. असे सहाय्य घडल्या वाचून याची रचना करता आली नसती हे उघडच आहे. या ग्रंथात जे काही मी माझ्या अल्पसमजुतीने शोध लिहिले आहेत त्यांत आमच्या विद्वान व सुज्ञ वाचणाऱ्यांच्या ध्यानात जी जी व्यंग्य दिसून येतील त्यांविषयी मला क्षमा करून गुणलेशांचा स्वीकार करावा अशी त्यांस माझी विनंती आहे. श्रीमंत सरकार गायकवाड सेना खासखेल समशेर बहादूर सयाजीराव महाराज यांनी मी बडोद्यास गेलो होतो त्यावेळी आपल्या सर्व राजकीय कामांतील अमूल्य वेळात काटकसर करून अप्ररीम उल्हासाने व सप्रेम भावाने मजकडून हा ग्रंथ वाचवून साग्र लक्षपूर्वक ऐकला व श्री मन महाराजांनी आपल्या औदार्याप्रमाणे मला द्रव्याद्वारे मदत करून माझा यथासांग अत्युत्तम आदर सत्कार केला. त्याबद्दल मी त्यांचा फार ऋणी आहे.